पर्यावरणाचा ध्यास आणि परिवर्तनाची आस या ध्येयाने कार्यरत असलेल्या डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते साडेदहा वाजेपर्यंत फलटण येथील प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, सार्वजनिक बांधकाम कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, दिवाणी व फौजदारी न्यायालय, उपजिल्हा रुग्णालय फलटण, ग्रामीण आणि पंचायत समिती कार्यालय या सर्व प्रशासकीय कार्यालयांच्या परिसरामध्ये अंदाजे नऊशे प्रतिष्ठानच्या सदस्यांमार्फत स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात पंचवीस टन ओला व सुका कचरा संकलन करून फलटण नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवरती पोहोच करण्यात आला. या स्वच्छता अभियानामध्ये फलटण कोरेगावचे आमदार सचिन कांबळे पाटील तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर तसेच फलटण उपविभागीय अधिकारी विकास व्यवहारे, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, फलटण दिवाणी व फौजदारी न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्रीमती खेडकर गोयल मॅडम, फलटण नगरपालिकेचे मुख्याधिकारी निखिल मोरे, उपजिल्हा रुग्णालय येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंशुमन धुमाळ आणि सर्व शासकीय कार्यालयातील सर्व कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता.